सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे एवला आंदरसूल आवक एक हजार क्विंटलची कमीत कमी दर दोनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर एक हजार दोन एक हजार पाचशे एक रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे नाशिक आवक पाच हजार चारशे पंचेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर सहाशे पन्नास रुपये जास्त जास्त दर एक हजार आठशे एक्कावन्न रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आवक सात हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे बावन्न रुपये सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे आवक आठ हजार क्विंटलची कमीत कमी दर सातशे दहा रुपये जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे सिन्नर आवक दोन हजार दोनशे दोन हजार त्र्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सातशे सतरा रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान